श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे दत्तजयंती. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. तसेच याच दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते, त्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपेल. काही ठिकाणी आज दत्तजयंती साजरी होणार आहे, तर काही ठिकाणी स्वामी महाराजांच्या केंद्रानुसार 15 डिसेंबरला दुपारी 12 वाजता दत्तजयंती ही साजरी होणार आहे. आता आपण या दोन्ही दिवशी काही उपाय व सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असते किंवा दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर आपण स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. आता अभिषेक करत असताना आपण श्री सुक्तमचं 16 वेळा तसेच पुरुष सुक्तमचं 16 वेळा पठण करायचं आहे. किंवा जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत अभिषेक देखील करू शकता. आता अभिषेक करून झाल्यानंतर ते तीर्थ आहे, ते तीर्थ आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपल्या आयुष्यातील अडचणी, संकट, दुःख कमी होत असतात. तसेच आपण यातील थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे तीर्थ शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांचा फोटो मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्ही जवळपास असणाऱ्या केंद्रामध्ये तसेच मंदिरामध्ये पूजा सेवा करायला जाऊ शकता. आपण मंदिरामध्ये पूजा केली तर त्याचे फळ हे आपल्याला अगणित मिळत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तिथे जावे. आता या दिवशी आपण स्वामी महाराजांना त्यांच्या आवडीची वस्तू अर्पण करायची आहे. मग तुम्ही बेसनाचे लाडू हे बनवू शकता, तसेच घेवड्याची भाजी बनवली तरी पण चालेल. तसेच स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, त्यांची मनोभावे आपण पूजा सेवा करायची आहे. आता या दिवशी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे.
तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता हा दिवा घेऊन आपल्याला आपल्या तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना तिथे माता लक्ष्मीची पावलं काढायला विसरायचं नाही. त्यामध्ये हळद टाकायची आहे, कुंकू टाकायचं आहे. आता आपण ही जी काही प्लेट आहे तिच्यामध्ये आपण दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तुपाचा वापर हा करावा. तसेच त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपण 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आता 1 रुपयाचं नाणं किंवा 5 रुपयाचं नाणं घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता हे नाणं आपण आपल्या उजव्या हातामध्ये किंवा अगदी एखाद्या वाटीमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता ही पूजा सेवा आपल्याला तुळशीसमोर बसूनच करायची आहे. त्यानंतर त्या नाण्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. आता हे नाणं आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता जप करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी मातेला सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण फक्त मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही तुळशी मातेला सांगावे. अगदी तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल तर ते देखील तुळशी मातेला सांगू शकता. त्यानंतर हे रुपयाचं नाणं आपण तुळशीजवळ थोडा वेळ ठेवायचं आहे. त्यानंतर 5 किंवा 10 मिनिटांनी आपण त्या तुळशीमध्ये थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत आपण त्या खड्ड्यामध्ये हे रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि त्यावरून थोडीशी माती टाकायची आहे. तसेच आपण तुळशीला 7 किंवा 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होत असते. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय आपण कधी करू शकतो तर आज पौर्णिमा सुरू होत आहे, आज देखील हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला आज जमले नाही तर उद्या जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण प्रथम देवघरामधले दिवा वेगळा प्रज्वलित करावा आणि त्यानंतर आपल्याला आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. चौमुखी दिवा जर कणकेचा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. आता कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यावरती त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण कराव्या. त्यावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा देवघरामध्येच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला काही वस्तू देखील टाकायच्या आहे. आपल्याला 2 लवंग घ्यायच्या आहे. लवंग या साबूत असाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. तुटलेल्या फुटलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही. तसेच 2 हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. 2 लवंगा आणि 2 हिरवी वेलची आपण दिव्यामध्ये टाकायची आहे. आता दिवा आपण प्रज्वलित करावा. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे उपायांसोबत सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता यानंतर आपण दत्तबावनी एक वेळा पठण करायचं आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण ओम द्राम दत्तात्रयाय नमः, ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करावा. आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती दत्त महाराजांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतानप्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण दत्त महाराजांना सांगायचं. आता हा दिवा आपण किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर अगदी दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभर जरी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर दिवसभर देखील ठेवू शकता किंवा आपली पूजा झाल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. या दिव्यामध्ये परत तुम्ही शुद्ध तूप हे टाकू शकता. आता दुसऱ्या दिवशी आपण या दिव्यामधील जे काही लवंग आहे ते लवंग तुम्ही स्वतः खाल्ले तरी पण चालेल. लवंग आणि वेलची हे आरोग्यासाठी देखील चांगले असतात. मग स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून तुम्ही ते वापरू शकता. अगदी वेलची चहामध्ये देखील टाकू शकता. यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. हे छोटे छोटे उपाय देखील तुम्ही करून बघू शकता. यामुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होत असते. आता मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपण एका ताटलीमध्ये किंवा तामणामध्ये पाणी टाकायचं आहे. शुद्ध जल टाकावं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे आणि त्यावरती आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग आपण मातीची पंती प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. दिव्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आता हा दिवा आपण देवघरामध्ये दत्त महाराजांजवळ प्रज्वलित करायचा आहे. अगदी प्लेटमध्ये जरी आपण पाण्यामध्ये हा दिवा ठेवला तरी पण चालेल. मुलांनी जर हा उपाय केला तर मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर मुलांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि तुम्हाला जे काही अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडथळे येत असतील तर त्याबद्दल आपण दत्तगुरूंना सांगायचं आहे. यामुळे आपल्या मुलांच्या सर्व समस्या दूर होतात, तसेच नजरबाधा देखील दूर होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.